नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्यासोबत एकदम झणझणीत गावरान पद्धतीने बनवलेलं वांग्याचं भरीत शेअर करणार आहे. त्याच्यासाठी मी इथं मध्यम आकाराचे 5 वांगी घेतलेले आहेत. वांग्याला आपल्याला उलत पुलत करून छान वांगी गॅसवर भाजून घ्यायची आहेत. आता गॅसवरचं भरीत आणि चुलीवरच्या भरितामध्ये खूप जास्त फरक लागतो, पण आता इथं कुठं चूल आणायची नाही का, तर गॅसवरच मी भरित बनवलं होतं. तर वांग्याला कट मारून वांगे आधी धुतले, मग सुके केले, पुसून घेतले, नंतर कट मारले आणि वरून थोडा थोडा तेलाचा हात पुसून घेतला आहे. म्हणजे ज्यावेळेस वांगी भाजून होतात ना त्यावेळेस त्याच्यावरचे जे छिलके असतात ना ते पटकन निघतात, म्हणून थोडंसं तेलाचा हात पुसला म्हणजे वांग्याचं भरीत करायला इझी होतं. तर इथं छान असे माझे वांगे भाजून झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता मस्त कलर वांग्याचा चेंज झालेला आहे. सगळीकडून चारी बाजूने वांगे आपले छान भाजलेले आहेत. वांगे सर्व 5 होते, पण त्यातले नाही का 2 वांगे खराबच निघले, तर मी फक्त 3च वांग्याचं भरीत केलं. आता भरीत करायला घेतलं होतं, रेसिपी शूट करायला घेतली होती, पण थोडं कमी बनलं पण छान बनलं. तर मी 3च वांग्याचं भरीत तुम्हाला बनवून दाखवते. वांग्याच्या वरचे छिलके काढून हाताने वांगं हलकं मॅश करून घेतलं आणि भरीत बनवण्यासाठी मस्त तवा, लोखंडाचा तवा गॅसवर ठेवला आणि तव्यावर चमचाभर तेल गरम करून घेतलं. तेल गरम झाल्यावर छान लसणाची फोडणी दिली. लसूण हलका लालसर रंगावर आला की नंतर मग थोडेसे जिरे टाकून घेतले. जिऱ्यात लसणाची छान तेलात फोडणी बसली की लगेचच कांदा टाकून घ्यायचा. मध्यम आकाराचा एक बारीकसर कांदा कट करून घातलेला आहे. कांदा छान 2-3 मिनिट मध्यम गॅसवर परतून घ्यायचा. तर कांदा परतून झाला की लगेचच आता आपण इथं हिरव्या मिरची आणि लसणाचा ठेचा टाकणार आहोत. 7-8 हिरव्या मिरच्या लसूण घालून मिक्सरमध्ये फिरून घेतलेल्या आहेत. तुम्हाला भरीत किती तिखट करायचे त्याच्या हिशोबाने इथं हिरव्या मिरच्या घातल्या तरी चालतील. आता कांद्यासोबत छान ठेचा 1-2 मिनिट तव्यावर परतून घ्यायचा. तर इथं ठेचा वगैरे छान परतून झालेला आहे. तर जे आपण मॅश करून वांगी ठेवलेली होती ती वांगी इथं टाकून घ्यायची आणि छान उलत पुलत करून लो टू मिडियम गॅसवर 4-5 मिनिट भरीत परतून घ्यायचं. जितकं छान भरीत परतून घेता तितकं छान भरीत खायला लागतं. सोबतच 2-3 चमचे शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि परत 2-3 मिनिट छान तव्यावर भरीत परतून घ्यायचं. तर मस्त झणझणीत आणि चटपटीत असं भरीत खायला तयार होतं. आणि तुमच्या घरी तुम्ही ह्या पद्धतीने बनवतात का भरीत ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आमच्याकडे ज्यावेळेस गॅसवर वांगी भाजून भरीत बनवलं जातं त्यावेळेस याच पद्धतीने भरीत बनवलं जातं. पण नॉर्मली ज्यावेळेस आम्ही वांगी चुलीमध्ये भाजून भरीत करतो त्यावेळेस भरताला आम्ही तव्यावर परतून वगैरे घेत नाही आणि डायरेक्ट वांगे मॅश केल्यानंतर वरतून तिखट, मीठ आणि शेंगदाण्याची चटणी किंवा ठेचा घालून मिक्स करतो आणि थोडंसं तेल टाकतो आणि तसंच भरीत खातो. ते चुलीतलं भरीत असतं म्हणून तसं भरीत खायला टेस्टी लागतं. पण ज्यावेळेस तुम्ही गॅसवर वांगी भाजून भरीत बनवता त्यावेळेस याच पद्धतीने भरीत परतून बनवून घेतलं ना तर भारी लागतं. तर हे भरीत मी ज्वारीच्या भाकरीसोबत खायला बनवलं होतं. तर तुम्हाला आमच्या घरची भरताची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली तर लाईक शेअर नक्की करा.